नमस्कार, मी उमेश माळी. मी कुलकर्णी मळा येथील अष्टविनायक मंडळाचा अध्यक्ष म्हणून मी काम करत आहे. तरी आमच्या मंडळाच्या वतीने व माझ्या मार्गदर्शनाखाली आम्ही दिनांक रविवारी दिनांक 7/12/2025 रोजी मोफत अपघाती विमा योजनेचे शिबिर घेण्याचे ठरवलेले आहे. सध्या धावपळीच्या युगामध्ये प्रत्येक व्यक्ती हा उदरनिर्वाहासाठी व कुटुंबाच्या व्यक्तींसाठी कामासाठी म्हणा किंवा कोणत्याही गोष्टीसाठी बाहेर पडणं आवश्यक असल्यामुळे कोणतीही दुर्घटना समजा झाली तर त्या कुटुंबाला आधार म्हणून आम्ही अष्टविनायक मंडळाच्या वतीने व मी माझ्या मार्गदर्शनाखाली, मी स्वतः उमेश माळी त्या मार्गदर्शनाखाली आम्ही सदर अपघाती विमा योजनेचे मोफतमध्ये शिबिर घेणार आहे. तमाम परिसरातील नागरिकांनी व प्रभाग 15 मधील व्यक्तींनी त्या विमा योजनेचा लाभ घ्यावा, त्यासाठी आम्ही आपणासकडे आवाहन करत आहे व विनंती करत आहे. नमस्कार.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.